हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला आज बिना अंड्याचा चॉकलेट केक करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य, हे सव्वा कप गव्हाचं पीठ आहे, हे पाऊण कप साखर आहे, हे पंचवीस ग्रॅम कोको पावडर आहे, अर्धा कप तेल आहे, हे अर्धा टीस्पून बेकिंग सोडा आहे आणि एक टीस्पून बेकिंग पावडर आहे, आणि हे दही आहे एक कप, आणि हे पाऊण कप मधला अर्धा अर्धा कप दूध आहे, हे व्हॅनिला एसेन्स आहे. आता बघा, ह्याला ना ग्रीस करून घेऊन ह्याच्यामध्ये पीठ हे बुरकं पीठ टाकलंय वरून. आता ह्याच्यामध्ये कॉफी घेतली, ह्याच्यामध्ये सगळे लिक्विड आता मिक्स करायचे. अगोदर त्याच्यामध्ये ना तेल टाकलंय, बिना वासाचं तेल घ्यायचं, ह्याला मोहरीचं तेल चलत नाही बरं का. आता हे दही घेतलंय. आता हे बघा, ह्याच्यात दूध टाकायला आहे. दूध काही गरम केलेलं नाही, रूम टे रूम टेम्परेचरचं दूध आहे. आता ह्याला मिक्स करून घेते. हे माझा नातू बनवायला आहे मोठा बरं का. <laughs> हे का, आता हे चांगलं मिक्स करून घ्यायला बरं सगळं. आता ह्याच्यामध्ये सर्वप्रथम साखर टाकायची बरं का. आता हे सगळं मिक्स करून घ्यायला चांगलं. ह्याच्यानंतर कोको पावडर टाकायला, चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकदम चांगलं मिक्स करायचं बरं का त्याला सगळ्याला. आणि नाही आहे का मग ह्याच्यामध्ये सगळं मिक्स केलंय बरं का, मी तुम्हाला सांगितलेलं साहित्य. आता हे गव्हाचं पीठ आहे, तुम्ही ह्याच्याऐवजी ऐवजी मैदा सुद्धा वापरू शकता बरं का. गरा वापरला तर खूप भगरा भगरा होईल केक, मैदा वापरा. आणि गरा वापरायचा असला तर तुम्हाला मिक्सरमधून बारीक करून घ्यावा लागेल गरा. आता गव्हाचं पीठ मिक्स करायला ती आपल्याला सगळ्या सगळ्याच्या शेवटी ह्याच्यामध्ये ना बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकायचं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे बेकिंग सोडा आहे, हे बेकिंग पावडर आहे. तव्यावर पण करून दाखवणार आहे तुम्हाला आणि ओव्हनमध्ये पण करून दाखवणार आहे बरं का मी. काय झालं आता ह्याच्यामध्ये कॉफी टाकली टाकली बरं. आता व्हॅनिला एसेन्स टाकायचं. तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स नसेल तर रोज वॉटर पण टाकलं तर चालतंय बरं का. बघा हे असं झालं. जास्त पातळ पण करायचं नाही बरं का, ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं नाही. बघितलं, हे घट्ट झालं होतं म्हणून ह्याच्यामध्ये ना मी आणखीन दोन चमचे पोहे खायचं दूध टाकलंय बरं का. हो का, असं कन्सिस्टन्सी असावी लागते का, हो का, अशी असावी लागते. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. जास्त पातळ असलं तर ते फुगून येणार नाही ना, म्हणून तसं करावं लागतंय. आता बघा ह्याच्यामध्ये घालायला ती ना. हे केक ना माझा मोठा नातू करून दाखवायला अकरा वर्षाचा आहे. आता हे बघा असं कर केलंय. किती टाइम लागाय बघ.
सहा सात तीन साडेतीन.
आता बघा साडेतीन मिनिटाचा टाइम लावलाय आणि ते ओव्हन मध्ये ठेवलंय बरं का. हे बाहेर काढले स्टँड आणि मध्ये ठेवलंय ओव्हन मध्ये. आता चालू केले, साडेतीन मिनिटाचा टाइम लावलाय. आता हे आहे ना थोडंसं तव्यावर तुम्हाला करून दाखवण्यासाठी करायले मी. आता हे बघा हे तव्यावर पण ठेवले. तवा फ्रीज करायला ठेवला होता, गरम झालाय चांगला. आता त्याच्या डब्यामध्ये घालून ह्याच्यात ठेवलेला आहे.
ह्याच्यावर.
नहीं. हाँ, पहला दिखाओ ना, नहीं हुई नहीं सीधे
आता हे बघा हे केक ना सहा मिनिट ठेवला होता बरं. हे केक तयार झालाय बरं का, सहा मिनिट ठेवला होता. अगोदर तीन मिनिट ठेवला आणि नंतर तीन मिनिट ठेवला.
हे चाकू आता साफ आहे.
हे काय चाकू माझ्याकडे टूथपिक नाही आहे आता, सापडत नाही मला. हे काय चाकू ह्याच्यामध्ये घातला ना तर साप निघायला. हे का असा निघावा लागतोय बरं का, त्याला पीठ वगैरे काही राहू नाही लागतंय.
रुक रे.
आता नाही, थोडा थंड झाल्यानंतर ह्याला काढावं लागेल ना बाहेर. असं काढायला गेलं तर हे ह्याला सगळं चिटकून बसेल, म्हणून ह्याला थोडं गार होऊ देते आणि ह्याच्यावर ना मी गोळ्यांनी सजावट करते. आता हे बघा, हे ओव्हनमध्ये केलेलं आहे, सहा मिनिटामध्ये झालं. आणि हे तव्यावर ठेवलं होतं, क्वांटिटी कमी होती ह्या पिठाची, पण ह्याला मला ना वीस मिनिट लागले बरं का तयार व्हायला. हो का, हे खूप छान तयार झाले. हो का, ह्याच्यावर पीठ येत नाही, काही नाही. असं पीठ चिटकून आलं तर कच्चं राहिलं म्हणून समजायचं, आणि पीठ नाही चिटकलं तर तयार झालं म्हणून समजायचं. आता हे कसं असतंय, गरम काढायला गेलं की ह्या भांड्याला चिटकत चिटकत आहे, निघत नाही. म्हणून आता ह्याला जवळजवळ मला पंधरा ते वीस मिनिट ह्याला गार व्हायला लागणार आहे. तर परत तुम्हाला काढून दाखवते. ओव्हनचं लवकर होतं, तव्यावरचं उशीर होतं. चॉकलेट केक आहे बरं का, बिना अंड्याचा. आता हे बघा, हे ओव्हन मधला केक आहे, छान झालाय, बस स्पंजी झालाय एकदम. आणि हे तव्यावरचं आहे का, तर तव्यावर थोडंच क्वांटिटीमध्ये पीठ होतं म्हणून हे इतकंच फुगले. थोडं होतं ते तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी केलं होतं. आणि ह्याच्यामध्ये पण जास्त झालं असतं, ओव्हनमध्ये ते खाली आलं असतं पीठ सगळं उतू जाऊन, म्हणून त्याच्यामध्ये घातलं नाही. हे आता असं तयार झाले. आणि हे असं तयार झालं. आता हे बघा, हे बघा स्पंजी झालेला ना, याचा तुकडा काढून दाखवला तुम्हाला हातमध्ये काढून. हे बघा किती स्पंजी झाला आहे. आणि ते तव्यावरच आहे बरं का, त्याचं ते त्याचं क्वांटिटीच पिठाची थोडी होती म्हणून ते छा छोटा झाला आहे. हे बघा, खूप स्पंजी आणि खूप छान झालाय बरं का. माझा जर हा बिना अंडा बिना अंड्याचा चॉकलेट केक तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा के चॉकलेट केक कसा वाटला. धन्यवाद.